जिल्हा न्यायालय भरती 2023-24 संदर्भात आपण अनेक व्हिडिओ जे आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला आपण याआधी अपलोड केलेले आहेत. त्यामुळं जे विद्यार्थी शिपाई हमाल पदासाठी निवड झालेले होते त्यांची चपळता चाचणी ही जवळपास पूर्ण होत आली आहे. काही जिल्ह्यांची चपळता चाचणी अजून बाकी आहे, परंतु ह्या 14-15 तारखेपर्यंत सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा न्यायालयामधील चपळता चाचणी ही पूर्ण होऊन जाईल. त्यामुळे आता समोरचा टप्पा जो आहे हे अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, जो आहे मुलाखतीचा, ज्यामध्ये इंटरव्ह्यू कशा प्रकारे घेतला जातो किंवा इंटरव्ह्यू कशा प्रकारे असतो, कशा पद्धतीने हे इंटरव्ह्यू घेतल्या जाते याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचवणार आहे. याआधी आपण वेळोवेळी जिल्हा न्यायालय भरती या संदर्भात आपण मार्गदर्शन केलेलं आहे. जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र ठरले आहेत अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहावा, त्यांना नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. मी Adv. Gopal Chavhan स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे कायद्याच्या आणि फायद्याच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा असे तुमचे जे कोणी मित्र असतील की जे जिल्हा न्यायालय पदभरती शिपाई पदासाठी किंवा लिपिक पदासाठी पात्र ठरले असतील, मुलाखतीसाठी पात्र ठरले असतील, तर अशा तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पोहोचू शकता, म्हणजे त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. त्यामुळं बघूया आपण मुलाखतीची पद्धत प्रक्रिया कशी असते. आता शिपाई पदांसाठी जे उमेदवार निवड झालेले आहेत किंवा मग शिपाई पदांसाठी मुलाखतीसाठी जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत, आता अनेक वेळा जे आहेत हे एका पदासाठी 3 असा रेशो मुलाखतीसाठी निवडला गेलेला आहे. यावेळी सुद्धा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जेवढी पदसंख्या असेल त्याच्या एकास 3 असा रेशो मुलाखतीसाठी निवडले जातील. या मुलाखतीमध्ये कशा प्रकारे तुमची मुलाखत घेतली जाते, कशा प्रकारे हे मुलाखत होते, आपण कशा प्रकारे आपल्याला कसं प्रेझेंट करावं याची सविस्तर माहिती आपण पाहूया. सुरुवातीला तुमच्याकडे तुमची बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुमची वैयक्तिक माहिती, तुम्हाला तुमचं संपूर्ण परिचय, तुम्हाला तुमचा पत्ता, तुमचं शैक्षणिक, तुम्ही कोणत्या शाळेतून शिक्षण घेतलं आहे, तुमच्या हॉबीज, आवडी निवडी, त्यासोबतच कार्यालयीन कामकाजाची थोडीफार माहिती तुम्हाला असणे गरजेचे आहे. या व्यतिरिक्त दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जो फॉर्म भरला आहे ते प्रत्येकाने भरलेला फॉर्म प्रत्येकाने तो सविस्तर आणि एकदम बारकाईने वाचावं. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही माहिती भरली आहे, तुमची शैक्षणिक माहिती कशा पद्धतीने तुम्ही भरली आहे, तुमचं जे शैक्षणिक माहिती तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केली आहे, तर त्या शैक्षणिक माहितीमध्ये तुम्ही कोणत्या कॉलेजमधून केलं आहे, कोणत्या शाळेतून केलं आहे, 7वीपासून तुमचे मार्क्स त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यासाठी त्यांनी पात्रतेमध्ये सांगितलं होतं, तर ते 7वीपासून तर तुम्ही जिथपर्यंत हायर एज्युकेशनपर्यंत तुम्ही जे माहिती त्याच्यामध्ये टाकली आहे त्याची सविस्तर तुम्ही सुरुवातीला माहिती करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, न्यायालयीन कामकाजामध्ये जेव्हा तुम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायचं असेल तर तुम्हाला न्यायालयाची माहिती जी आहे ही असणे गरजेची आहे. आता बऱ्याच वेळा जे आहे तुमचं इंटरव्ह्यू कोणतं पॅनल घेत असेल, आता ते इंटरव्ह्यू घेणारे जे पॅनल आहेत ते पॅनल जे आहे हे मॅक्झिमम जजेसचे असतात, जे JMFC किंवा मग डिस्ट्रिक्ट जज यांचे जे पॅनल असतात कमीत कमी 3 ते 4 जणांचं हे पॅनल असू शकतो. त्यामुळं या पॅनलमध्ये असणारे जे जस्टिस असतात किंवा जे जजेस असतात त्यांचं माइंडसेट कशा पद्धतीनं असतो, तुमचं वातावरण कशा पद्धतीनं असतो, तुम्हाला वेळ प्रसंगी कोणते प्रश्न विचारतील हे आपण आज घडीला तरी कोणीच सांगू शकत नाही. परंतु बेसिक माहिती अशी आहे की तुमची स्वतःबद्दलची माहिती, त्यासोबतच तुमची ज्या पदासाठी निवड होत आहेत त्या पदाची तुम्हाला संपूर्ण माहिती, जबाबदारी, कर्तव्य माहीत असणं अतिशय गरजेचे आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला न्यायालयीन कामकाज आणि तुम्हाला थोडंसं करंट अफेअर्स याबद्दल सविस्तर माहिती असणे गरजेचे आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला फॅमिली बॅकग्राऊंडची माहिती हे सुद्धा असणं गरजेचं आहे. सोबतच तुमचं पॉलिटिकल व्ह्यूज म्हणजे तुम्हाला राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला थोडेसे आर्टिकल्स माहीत असणं गरजेचं आहे, कारण हे न्यायालयाची प्रक्रिया आहे. न्यायालयामध्ये तुम्हाला पद्धत कशी असते, एकेरी न्यायव्यवस्था कशी आहे आणि बेसिक माहिती, कारण तुम्ही प्यून पदासाठी तुमचं जर सिलेक्शन झालं असेल तर त्या लेवलचे तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि क्लर्क पदासाठी जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला क्लर्क पदाच्या हिशोबाने किंवा क्लर्क पदाच्या बेसनी तुम्हाला ते प्रश्न विचारले जातील. आता याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करतो जो की तुमचं ड्रेस कोड, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीनं तुम्ही पॅनल समोर प्रेझेंट व्हाल. तर बघा, पिऊन पदासाठी जर तुम्ही सिलेक्ट झाले असेल तर एकदम फॉर्मल तुम्हाला शर्ट आणि फॉर्मल पॅन्ट तुम्हाला असणं गरजेचं आहे. एकदम स्लीपर चप्पल किंवा एकदम असं फॅशनेबल फॅन्सी शूज वगैरे टाकून जाणं हे टाळा. यासोबतच तुमचे एकदम सिंपल तुम्ही शूज टाकत असाल तरी चालतं आणि एकदम सँडल वगैरे व्यवस्थित असेल तरी चालतं. क्लर्क पदासाठी तुम्ही व्हाईट शर्ट, ब्लॅक पॅन्ट ह्या पद्धतीनं तुम्ही ड्रेस कोड असायला पाहिजे किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला फॉर्मल ड्रेस कोड जरी असला तरी चालते. या व्यतिरिक्त अतिशय महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगेल की जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला रूममध्ये एंट्री कराल त्याआधी तुमचं जे हावभाव किंवा तुमचं जे बॉडी लँग्वेज आहे ते पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. सोबत एखाद्या आपलं इंटरव्ह्यूसाठी पॅनलसमोर जाताना तुमचे जे सेलफोन आहेत ते सेलफोन सोबत घेऊन जाणं हे टाळावं. हाताला एक सिंपल वॉच असणे गरजेची आहे, असं अनिवार्य नाही, परंतु तुम्ही वॉच बांधून जाऊ शकता. अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे असेल की आपण टाय लावून जायचं का, किंवा मग आपण एकदम भडक कपडे घालून जायचे का, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. तुम्ही ॲज अ क्लर्क म्हणून किंवा ॲज अ प्यून म्हणून जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू पॅनल समोर जाता तर त्या पोस्टसाठी तुम्ही कसे कॅपेबल आहात किंवा कसे लायबल आहात ह्या गोष्टी तुम्हाला तिथे सिद्ध करायचं असते. अनेक वेळा तुम्हाला गोंधळून टाकणारे प्रश्न सुद्धा पॅनल विचारल्या जातील, परंतु त्यावेळी तुम्हाला वेळेनुसार कशा पद्धतीनं ते प्रश्न हँडल करायचे आहेत ते तुम्हाला तिथं वेळेनुसार वेळप्रसंगी तुम्हाला ती कंडिशन्स हँडल करता आली पाहिजे. त्यामुळे तुम्हाला एखादा प्रश्न येत नसेल तर तुम्ही स्पष्टपैकी सॉरी म्हणू शकता, परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही, स्वतःला कधीच तिथे हुशार दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण समोर बसलेले जे पॅनल असते ते आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं हुशार असतात.
त्यामुळे आपण कशा प्रकारे ते आन्सर त्यांना देत आहे किंवा कशा प्रकारे रिॲक्ट करत आहेत याचे त्यांना सगळं बॉडी लँग्वेज हे सगळं त्यांना समजतं. त्यामुळे सिम्पल सिम्पल पद्धतीनं तुम्ही आन्सर द्यायचा आहे आणि जे बेसिक बेसिक माहिती आहे तुम्हाला ती बेसिक माहिती तुम्हाला कव्हर करून त्यांच्यासमोर जाणे आहे. या व्यतिरिक्त जे पिऊन पदाचे जे उमेदवार आहेत ते पिऊन पदाच्या उमेदवारांसाठी जी तुमची जबाबदारी आहे, तुम्ही जे कौशल्य चाचणी ज्याला चपळता चाचणी म्हटलं ते चपळता चाचणीमध्ये कशा प्रकारे ह्या कंडिशन्स हँडल केल्या आहेत, काय काय तुम्ही केलात याची सविस्तर तुम्ही थोडंसं रिकॉल करून घ्या. आणि क्लर्क पदाच्या उमेदवारांनी जी तुमची जे प्रोसेस आहे, कारण आता क्लर्क पदाचे स्किल टेस्ट अजून बाकी आहेत, जेव्हा हे पिऊन पदाची सगळी प्रोसेस संपेल त्याच्यानंतर हे क्लर्क पदाचे जे आहे तुमची स्किल टेस्ट पदांच्या उमेदवारांसाठी ते आपण व्हिडिओ समोर घेऊन येणार आहे. तर क्लर्क पदांच्या उमेदवारांना जर इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाले असतील तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपलं इंटरव्ह्यू फेस करताना क्लर्क पदाची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, कोणते कोणते वर्क झोन आहे, त्यासोबतच न्यायालयासंदर्भात सविस्तर माहिती, त्यासोबतच जजेस संदर्भात सविस्तर माहिती, कोणते कोणते कोर्टामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये कोणत्या प्रकारचे कोणत्या स्तराचे जजेस असतात, त्यांचं स्तर कोणता आहे. उदाहरणार्थ आता डिस्ट्रिक्ट जज असेल तर डिस्ट्रिक्ट जज 1, डिस्ट्रिक्ट PDJ साहेब जे जिल्हा न्यायाधीश असतात, DJ 1, DJ 2, DJ 3, त्यानंतर JMFC 1, JMFC 2, JMFC 3, त्यासोबतच क्लर्कचे सुद्धा senior clerk, stenographer, junior clerk अशा पद्धतीनं स्तर असतात. हे याची सविस्तर थोडीशी माहिती करून तिथपर्यंत जाणं अतिशय गरजेचे आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना हायपर न होता जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र झाले आहेत अशा विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांना जर काही या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही आपल्या कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला विचारू शकता, मी तुम्हाला त्यांचे उत्तरं नेहमी देत राहतो आणि तुम्हाला तुमचे जे प्रश्न असतील, अडचणी असतील तर तुम्हाला त्याचे प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये देत राहील. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्याच्यावर तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये तशीही माहिती टाकू शकता की आम्हाला या या पद्धतीची माहिती तुम्ही आम्हाला पुरवण्यात यावी, तर तशा प्रकारची माहिती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला पुरवल्या जाईल. त्यामुळं तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे ही माहितीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि जर तुम्हाला या व्यतिरिक्त आपला एक टेलिग्रामला ग्रुप आहे जे जिल्हा न्यायालय पदभरती संदर्भात जे विद्यार्थी त्याच्यामध्ये निवड झाले आहेत किंवा जे नियुक्तीसाठी स्टेप बाय स्टेप समोर जात आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक टेलिग्रामला ग्रुप तयार केला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता, म्हणजे तुम्हाला जे वेळोवेळीचे जे अपडेट आहेत ते तुम्हाला अपडेट मिळत राहील.